Ambernath medical charitable association AMCA यांच्या वतीने पावसाळ्यात होणाऱ्या विविध आजारांविषयी जनजागृती निर्माण करण्यासाठी आणि शहरातील सर्व वैद्यकीय तज्ज्ञांना एकत्र आणण्यासाठी एक विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. ही कार्यशाळा AMCAचे अध्यक्ष डॉक्टर गणेश राठोड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. शहरातील नामांकित डॉक्टरांच्या उपस्थितीत आणि तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या संपन्न झाला. कार्यशाळेचे प्रमुख आकर्षण म्हणजे सुप्रसिद्ध गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट डॉक्टर राकेश पटेल यांचे सखोल मार्गदर्शन. त्यांनी पावसाळ्यात विशेषतः आढळणाऱ्या पचनतंत्राशी संबंधित आजारांवर प्रकाश टाकला. यासोबतच डॉक्टर हरीश लापसिया, बालरोगतज्ञ, डॉक्टर विजय चिले, प्रख्यात फिजिशियन आणि डॉक्टर ज्योती नायर, वरिष्ठ वैद्यकीय सल्लागार हे पॅनलिस्ट म्हणून उपस्थित होते. या सर्व तज्ज्ञांनी एकत्र येऊन मान्सून दरम्यान आढळणाऱ्या diarrhoea, dysentery, dengue, malaria, dengue shock syndrome, IBS, acute abdomen आणि फ्लुइड मॅनेजमेंट यांसारख्या आजारांवर सखोल चर्चा केली. कार्यशाळेचा उद्देश केवळ शैक्षणिक नव्हता, तर डॉक्टर या समाजातील अत्यंत जबाबदार घटक असल्याने त्यांच्या माध्यमातून शहरात आजारांपासून लोकसंख्येचे संरक्षण करणे हा यामागचा मूळ हेतू होता. AMCAने हे एक सामाजिक जबाबदारी म्हणून स्वीकारत ही वैद्यकीय कार्यशाळा घेतली. यामध्ये अंबरनाथ शहरातील सुमारे 80 ते 90 प्रतिष्ठित डॉक्टरांनी सक्रिय सहभाग घेतला, ज्यामुळे कार्यशाळेला व्यावसायिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मोठा प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी AMCAचे अध्यक्ष डॉक्टर गणेश राठोड, सेक्रेटरी डॉक्टर सागर धडस, खजिनदार डॉक्टर प्रमोद बालापूर, डॉक्टर यतीन भिसे, डॉक्टर गर्जे दंतविशेषज्ञ आणि इतर अनेक पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यशाळेसाठी झिनोवा लाईफ सायन्सेसचे श्री शैलेंद्र यांचे मोलाचे सहकार्य लाभले, ज्यामुळे कार्यक्रम अधिक व्यापक आणि परिणामकारक ठरला. अशा प्रकारच्या कार्यशाळांमुळे डॉक्टर समुदायात नव्या वैद्यकीय घडामोडींबाबत जागरूकता वाढते, तसेच लोकांपर्यंत अचूक आणि वेळेवर उपचार पोहोचवण्याची क्षमता अधिक सक्षम होते. AMCAच्या या उपक्रमाने अंबरनाथ शहरात आरोग्यविषयक जनजागृतीला एक नवा टप्पा गाठून दिला आहे.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.